दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक निवडणुकीचा प्रचार हा शेवटच्या टप्प्यात आलेला आहे आणि त्यानिमित्ताने आपण प्रतिक्रिया घेण्यासाठी आज देवीचे कोटमगाव येथे आलेलो आहे. तर इथं भरपूर तरुण उपस्थित आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करूया का सध्याचं जे वातावरण आहे ते कोटमगावमध्ये कसं आहे, या निवडणुकीच्या बाबतीत आपल्याकडं कसं वातावरण आहे की आपले विद्यमान आमदार अ, छगनरावजी भुजबळ आणि माणिकराव शिंदे या ठिकाणी मोठी टफ फाईट होते, त्याबद्दल काय सांगाल?
आत्ताचं वातावरण जर बघितलं तर काल माननीय मनोजी जरांगे पाटील यांचा जो दौरा झाला, सांत्वनपर भेट झाली, यातून आणि विद्यमान आमदारांच्या जे काही त्यांच्याबद्दल असलेला थोडासा समाजामध्ये रोष, ह्या थोड्या काही गोष्टींनी बघितलं तर टफ फाईट तुम्ही ज्या पद्धतीने म्हणतात ते त्या त्या पद्धतीने जरी असेल परंतु चित्र वेगळं असू शकतं हे मला आत्तापर्यंत वाटतंय. एकच एक हे होतं की जे विद्यमान आमदारांनी जी काही समाजाबद्दलची भूमिका मांडली ती मांडायला नको होती, असं सर्वांमध्ये ती भावना आहे.
म्हणजे त्यांनी जे वक्तव्य केलं त्याबद्दल तुमचा रोष आहे?
हा, असं सर्व बा समाज बांधवांमध्ये ती चर्चा आहे.
नाही, तुम तुम्ही आता तुमचं जे वैयक्तिक मत व्यक्त करताय थोडक्यात, तर तुम्ही कोणाला मतदान करणार आहे?
आता मी महाविकास आघाडीचे उमेदवार माणिक भोई यांना मतदान करणार आहे.
अच्छा. अ, या ठिकाणी अजूनही काही तरुण आहेत तर त्यांना विचारूया आपण का या ठिकाणी तुमच्या गावामध्ये तुम्ही आता सध्याचं जे वातावरण आहे तर ते कसं आहे निवडणुकीच्या बाबतीत?
निवडणुकीच्या बाबतीमध्ये पूर्ण महाविकास आघाडीच्या बाजूने आहे. जे छगनरावजी भुजबळ साहेबांनी जे वक्तव्य केले मराठ्यांबद्दल, त्यामुळे सर्व समाज बांधवांच्या मनामध्ये रोष आहे.
नाही, आता वक्तव्य केलं म्हणजे तुम्ही विकासाला महत्त्व देणार आहे का अ, समाजाच्या जे वक्तव्य केलंय त्याला महत्त्व देणार आहे?
आज समाज महत्त्वाचा आहे आमच्यासाठी आणि आरक्षण महत्त्वाचं आहे.
आरक्षण आरक्षणाचा काय फायदा आहे तुम्हाला आता सध्या?
आरक्षणाचा शिक्षणामध्ये पण फायदा आहे, सर्व गोष्टीत फायदा आहे आणि शंभर टक्के आरक्षण हे आम्हाला मिळालं पाहिजे.
आता सध्याच जरांगे पाटील येऊन गेले, त्याचा काय इफेक्ट होऊ शकतो जरांगे फॅक्टरचा?
शंभर टक्के जरांगे फॅक्टर चालणार आहे आणि भुजबळ साहेबांना याचा फटका पडणार आहे.
अजूनही काही तरुण आहेत त्यांना विचारूया आपण का सध्या आता मराठी समाजाबद्दल जे वक्तव्य केलं होतं तर त्यांनी या वीस वर्ष जो अ, विकास केला त्याचा इफेक्ट होतोय का वक्तव्याचा इफेक्ट जाणवतोय तुम्हाला?
तुमचं म्हणणं बरोबर आहे. तसं बघितलं गेलं तर आपण छगनरावजी भुजबळ यांनी विकास केला हे मान्य सर्व समाजाला मान्य आहे, पण त्यांचा विकास करणं हे त्यांचं कर्तव्य होतं. आपण विकासासाठी त्यांना निवडून दिलेलं होतं आजपर्यंत, पण त्यांनी ज्या मराठा आरक्षणाबद्दल जे वक्तव्य मांडलं त्यांनी ते मांडायला नको होतं. त्याला सरासरी त्यांचं म्हणजे एक मोठा एक फटका बसू शकतो. तसं बघायला गेलं तर आज समाजासाठी आम्हाला उभं राहणं गरजेचं आहे. का का आमच्या लेकरं बाळांसाठी पुढं भविष्यात आम्हाला बी म्हणजे आम्ही सगळं पर्सेंटेज असून सुद्धाही आम्हाला कोणत्याही परिस्थितीत ओपन असल्यामुळे आम्हाला चान्स कुठं मिळाले नाही.
कॅटेगरीमध्ये बस बसल्या असतो तर आम्ही कुठंतरी प पदाधिकारी झाला असतो, पण तो आम्हाला पदाधिकारीचा चान्स भेटला नाही. शिक्षण असून उपयोग होत नाही आहे, ते आम्हाला एक दुःख आहे एक मोठं. जर आरक्षण भेटलं तर आमच्या लेकरांसाठी, आमच्या लहान बंधूंसाठी एक चांगला मार्ग मिळेल आणि चांगले मुलं एक क्लास वन अधिकारी होऊ शकतील, असं तरी म वैयक्तिक वाटतं मला तरी.
आता तुमचं मत अ, कोणाला राहील?
सरासरी जर बघितलं गेलं तर माझं वैयक्तिक मत आता माझ्या समाजासाठी असेल. एक माणिक भाऊ आमचे एक मोठे कार्यकर्ते, आमच्या समाजाचे एक मोठं व्यक्तिमत्व असणारे माणिकरावजी शिंदे, त्यांच्यासाठी मतदान आमचं शंभर टक्के असेल.
तुमचं त्या शब्दाला, तुमच्या कामाला प्राधान्य देतात हे थोडक्यात.
हो, शंभर टक्के प्राधान्य येतं. कधी निम्म्या रात्री हाक मारली तरी माणूस उभा राहण्याजोगा आहे.
या ठिकाणी आपण विकासाला महत्त्व देणार आहे का समाजाबद्दल भुजबळ साहेबांनी जे वक्तव्य केलं का ते स्थानिक नेता आपल्या या ठिकाणी आता आमदारकीसाठी उभा आहे त्या कोणाला प्राधान्य देणार आहे आपण?
तुम्ही विकासाचं जे म्हणताय, दोन हजार साल चार साली ज्यावेळेस भुजबळ साहेब आले त्यावेळेस रस्ते नव्हते, खूप काही गोष्टींची कमतरता होती. साहेबांनी विकास केला म्हणजे ज्यावेळेस आम्ही त्यांना मतदानारूपी आशीर्वाद दिला त्यावेळेस त्यांनी जो काही निधी मंजूर करून आणला तो निधी असतो तो सर्वसामान्य जनतेचा असतो. छगनराव भुजबळ साहेब हे फक्त एक त्याचं माध्यम होते. दोन हजार चार साली जर तुम्ही बघितलं या गावामध्ये खूप झाला तर एखाद दोन स्लॅबच्या बिल्डिंग होत्या. आज प्रत्येक माणसाने स्वतः कष्ट करून कमवलेलं आहे. आज फक्त साहेबांवर रस्ते चकाचक दिसत आहे किंवा जे काही सरकारी इमारती बांधल्या आहेत.
रस्ते पण आता सध्या रस्ते पण चकाचक नाही राहिले.
आता ती गोष्ट सांगतो, आज जो भुजबळ साहेब तालुक्यामध्ये सांगत फिरताय मी विकास पुरुष आहे, विकास पुरुष आहे, तर विकास पुरुष हा कुठल्या एका स्पेसिफिक एका समाजाचा नसतो. भुजबळ साहेबांनी जे तालुक्यामध्ये विष पेरलंय दोन समाजांमध्ये, तेढ निर्माण केलाय, ही सर्वात मोठा डेंट हा भुजबळ साहेबांना बसणार आहे. आज ठराविक त्यांच्या त्यांच्या समाजाचे काही पुढारी आहेत की ज्यांचे नावं नाही घेत मी, पण ते त्यांनी मोठे केलेत. आज कुठला मराठा समाजाचा एक कॉन्ट्रॅक्टर त्यांनी मोठा केलाय किंवा काय मोठं केलंय, त्यांनी मोठे केले फक्त कॉन्ट्रॅक्ट कॉन्ट्रॅक्टर मोठे केले. सर्वसामान्य जनतेसाठी भुजबळ साहेबांचं काम शून्य आहे.
सर्वसामान्य जनतेसाठी तुमचं म्हणणं का का जे काम आहे ते शून्य, परंतु आपण त्यांनी जे रस्ते बनवले तर ते सर्वसामान्य माणसांसाठी पण आहेच ना,
सर्वसामान्य जनतेच्या पैशातून बनवले, कोणी घर कोणी घरातून पैसे देऊन नाही बनवले, निधीतून बनवलं.
त्यांच्या निधीतून बनवले थोडक्यात.
निधी आम्ही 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 सरकारला पैसे देतो त्यावेळेस तो निधी आमच्यासाठी खर्च होतोय. छगनराव भुजबळ हे फक्त एक माध्यम आहे त्यामध्ये. त्यांनी ज्या सरकारी इमारती बांधल्या, तहसील बांधल्या, नगरपालिका बांधल्या, आजही तिथं शंभरची नोट दिल्याशिवाय कुठलंही काम होत नाही. हे सर्वात मोठं दुर्दैव आहे. रस्ते रस्ते इमारती दिसल्या म्हणून विकास झाला असं नाही. विकास विकास कशाला म्हणतात? आज आज आम्हाला चोवीस तास जोपर्यंत लाईट मिळत नाही तोपर्यंत नाही. आज आज आम्हाला पाणी भरायचं म्हणलं तर रात्री दहा लाईट येणार, सकाळी सहापर्यंत पाणी भरायचं, मग दिवसभर आम्ही पुढचं आम्ही आमचे कामं करायचे. आम्हाला चोवीस तास वीज पाहिजे, पाणी पाहिजे, या गोष्टींवर शंभर टक्के त्यांचं दुर्लक्ष आहे किंवा कुठल्या सरकारी यंत्रणावर त्यांचं नियंत्रण नाही आहे. विकास केला म्हणजे रस्ते आणि बिल्डिंग ह्या याला विकास नाही म्हणत. विकास कशाला म्हणता? तुम्हाला मुबलक पाणी, तुम्हाला वीज, ज्या तुमच्या मूलभूत गरजा आहे त्या पूर्ण करणं याला विकास म्हणता. कष्ट करून आम्ही जे काय जे काय लोक जे काही कमवत आहे, घरं, बंगले, गाड्या वगैरे होतात, त्यांच्या स्वतःच्या कष्टाने होत्या, म्हणून भुजबळ साहेब आणून नाही देते.
आता तुम्ही म्हणताय का आपल्याला पाणी आणि विकासामध्ये पाणी आणि लाईट या गोष्टी पाहिजे, तर भुजबळ साहेबांनी सांगितलं सांगता येते की सध्या लाईट त्यांनी आपल्याला फ्री दिली, शेतकऱ्यांसाठी लाईट फ्री दिली आणि पाण्याचं जर म्हणाल तर पाण्याचा जो मांजरपाडा प्रकल्प येतो आणि आपलं जे चार माझ्या मते पंचेचाळीस चारीपर्यंत काहीतरी आठमाही पाणी त्यांनी बारमाही करणार होते, त्याबद्दल काय सांगाल?
जे तुम्ही पंचेचाळीस चाळीचं म्हणताय ते पूर्वापार चालत आलेलं आहे. तीन रोटेशन ते तर फिक्स आहे. आणि मांजरपाड्या जर म्हणशाल एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर पासून आजपर्यंत त्यांनी आज पण आज आज जवळपास आठ सहा ते सात आमदार झाले. जे दुसऱ्याच्या तालुक्यातलं पाणी आपल्या तालुक्यात आणणे, आज जर तुम्ही चांदवड तालुक्यात जर जाऊन विचारलं तर ते म्हणताय आम्ही उन्हाळ्यामध्ये पाणी पुढे जाऊन देणार नाही. हे फक्त एक पावसाळ्यामध्ये आलेलं गाजर आहे. वास्तविक आम्ही तिथं जाऊन बघितलेले, आजची तिथं परिस्थिती अशी, तिथले लोक म्हणताय आम्ही थेंबरे पाणी उन्हाळ्यामध्ये जाऊन देणार. आज आमच्याकडे एक्सेस म्हणून तुमच्यापर्यंत पाणी पोहोचतंय. ज्यावेळेस आम्हाला नीड असणार आहे, आम्हाला गरज असणार, त्यावेळेस तुमच्यापर्यंत पाणी येणार नाही. एक फक्त कॉन्क्रीट केलं पाटाला म्हणून पाणी येणार आहे वगैरे या गोष्टी सगळ्या आता दिसायला चांगल्या वाटतं, पण वास्तविकता त्याची खूप काही वेगळी आहे. त्यामुळे ते पाटाचं पाणी येईलच याची शाश्वती आज तरी नाही.
नक्कीच या ठिकाणी तुम्ही सांगताय का भुजबळ साहेबांना ही त्यांची जबाबदारी त्यांनी पार पाडलेली आहे, स्पेशली काही केलं नाही. आता दुसरा जो कोणी आमदार या ठिकाणी येईल तो त्या जागी काम करू शकतो का?
विशेष त्याला आज आज आम्ही आता म्हणजे जे त्यांच्या अपोजिट अपोजिटमध्ये जे उमेदवार आहे आम्ही त्यांना एक विश्वास त्यांच्यावर टाकण्याचं कारण एक ते सामाजिक कार्यकर्ता आहे, तालुका लेवलचा माणूस आहे. आजही भुजबळ साहेबांनी भेटायला म्हणजे त्यांच्या चार नंबरच्या माणसाला भेटावं लागतं. काही जर काम असेल आमचं तर त्यांच्या चार नंबरच्या माणसाला भेटावं लागतं, डायरेक्ट साहेबांशी भेटू शकत नाही. तर आज आम्ही आमचं जर काही अडलं तर आम्ही डायरेक्ट माने भाऊच्या बंगल्यावर जाऊन त्यांचे जे आमचे प्रॉब्लेम त्यांना सांगू शकतो, ते भुजबळ साहेबांना आम्ही सांगू शकत नाही.
म्हणजे तुम्हाला काय वाटतं या निवडणुकीबद्दल आपल्याला?
ह्या निवडणुकीबद्दल जर सांगायचं झाले, जो तुम्ही मागाशी पद्ध जो मुद्दा उचलताय की किंवा जे साहेब जो मुद्दा सांगताय की विकास विकास विकास, ओके, पण विकास विकास म्हणजे काय? तुम्हाला जर या जनतेने जर वीस वर्ष निवडून दिलेले, वीस वर्ष जर एवढा कालावधी वीस वर्षात तुम्ही विकास नाही करणार तर मग काय करणार? स्वतःची घरं भरणार. तर तुम्ही जो केलंय ते जनतेच्या कामासाठीच केले ना, त्यासाठी विकास विकास म्हणण्यापेक्षा जर तुम्ही विकास सांगताय, जर तुम्ही मांजरपाड्याचा मुद्दा घेतला तर मांजरपाड्याचा मुद्दा जर तुम्ही जर इलेक्शन आलं का लोकांना तिथं गाड्या भरून न्यायच्या, तिथं दाखवायचं आणि परत पाण्याचं काही नाही. ह्यावेळेस त्यांना दुसरा मुद्दा नव्हता म्हणून त्यांनी तो तो जो पाठ होता तो पाठ तिथपर्यंत नेलात. परंतु जर तो पाठ जर मागच्या पंधरा दहा पंधरा वर्षापूर्वी झाला असता तर आज तिथलं ती तो जो पूर्ण जो भाग आहे तो सकल भाग सकन सदन झाला असता. तिथल्या ज्या शेतकऱ्यांचे प्रश्न म्हणजे एक पिढी आज तिथं गेलेली, जर ती पिढी आज सदन झालेली असती तो मांजरपाड्याचा मुद्दा. शिवसृष्टीचा मुद्दा जर घेतला तर शिवसृष्टीचं जर उद्घाटन करायचं त्यांना एवढी घाई झाली होती, ती घाई जर एवढी झाली होती तर त्यांनी अर्धवट काम आहे, अजूनही शिवसृष्टीचं काम अर्धवट आहे, का त्यांनी पूर्ण करून ते त्याचे उद्घाटन केलं नाही? जर तुम्ही जर तुम्ही ओबीसी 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 म्हणता, जर तुम्ही इथं महात्मा फुले शाहू महात्मा फुलेंचं सुद्धा स्मारक पाहिजे होतं, महात्मा फुलेंचं स्मारक का बांधला नाही तुम्ही? जर तुम्ही मी ओबीसीचा नेता ओबीसीचा नेता म्हणता, हे सगळं खोटं आहेत. आणि स त्यांना इतके वर्ष जनतेने त्यांना खूप भरभरून प्रेम दिलं, पण त्या प्रेमाचा त्यांनी गैरवापर केला आणि जे एका समाजावरती ज्यांनी जी भूमिका मांडलेली ती एकदम अत्यंत चुकीची. जर त्यांना लढायचं होतं आरक्षणासंदर्भात त्यांनी कोर्टात जाऊन लढायला पाहिजे होतं, तिथं चार वकील लावायला पाहिजे होते, त्यांनी त्यांची भूमिका तिथं मांडायला पाहिजे होती. त्यांनी त्यांचा जो राग होता तो त्या जनतेवरती किंवा त्या एका विशिष्ट समाजावरती काढण्याची काहीच गरज नव्हती. त्यामुळं मराठा समाज हा पूर्णपणे दुःखी झालेला आहे आणि ह्या निवडणुकीमध्ये निश्चित त्यांना त्याचा फटका बसणार आणि त्यांना इथं खूप म्हणजे ज्यांचे जे परस्पर स्पर्धी उमेदवार आहे माणिक भाऊ शिंदे यांना प्रचंड मतांनी जनता निवडून देणार आहे आणि जनतेलाही बदल हवा आहे, कारण इथं भूमिपुत्राला संधी भेटली पाहिजे. वीस वर्ष यांनी खूप जनतेचे कुठल्याही प्रकारचे कामं केले नाही. जर तुम्ही भुजबळ साहेबांच्या ऑफिसपर्यंत इथं मी एवढे आहेत, एवढे आम्ही सर्व युवक तरुण आहे, मी याच्यातलं एकही सांगू शकत नाही की मी भुजबळ साहेबांना शंभर फुटावरून पाहिलेलं आहे. तर भुजबळ साहेब येणार, गाडीत बसणार आणि ते लांबूनच दिसणार, मोबाईलच्या स्टेटसला दिसणार. याच्या पलीकडे भुजबळ साहेबांना आमदार म्हणून कोणीही जवळून बघितलेलं नाही आहे. आज माणिक भाऊंचा जर तुम्ही घेतला तर पार त्यांच्या किचनपर्यंत जायची, इथं सामान्य जनतेला त्यांच्या किचनपर्यंत जाऊ शकता. माझ्यासारखा तरुण आहे, मी चार वेळेस बंगल्यावर गेलो, मी माझे निवेदन तिथे देऊ शकतो, त्यांच्याशी मांडू शकतो. हे जर महाशय जर महिन्यातून एकदा इथं येवल्याला येतात आणि त्यांच्यासोबतचे जे असणारे ती फक्त कॉन्ट्रॅक्टर लाईन आहे, त्यांच्यासोबत असणारे एकही नेता त्यांच्यासोबत नाही. त्यांच्यासोबत हो हो त्यांनी कॉन्ट्रॅक्टर लोकांचा विकास केलेला आहे, त्यांनी जनतेचा विकास नाही केलेला.
कॉन्ट्रॅक्टर लोकांचा विकास केला का?
त्यांनी कॉन्ट्रॅक्टर प्लस स्वतःचा विकास केलेला आहे, त्यांनी जनतेचा विकास नाही केलेला.
ठिकाणी एक भूमिपुत्र आणि एक विकास पुरुष या ठिकाणी असे दोन आमदारकीसाठी ट टफ फाईट देत आहे मेंबर, तर काय सांगाल त्याबद्दल?
कसं आहे, अ, विकास पुरुष अ, तुम्ही जे म्हणताय तर आता ही अ, जनतेने बहाल केलेली त्यांना पदवी आहे का त्यांनी स्वतःनी बहाल करून घेतली, हा पण एक आमच्या सर्वसामान्यांना प्रश्न आहे. तर तुम्ही विकास पुरुष विकास पुरुष असं म्हणूच नका, कारण जनतेने असं कोणत्या कार्यक्रम मी बघितला नाही.
नाही, मी मी नाही म्हणत आहे असं. आपण तुम्ही या- येताना रस्त्याने बोर्ड कुठं वाचले असतील, मी नाही म्हणत आहे.
हा, मग मी आमचं तेच म्हणणं आहे का विकास पुरुष ही जनतेने त्यांना बहाल केलेली पदवी नाही आहे, तर ती त्यांनी स्वतः माझ्या मते त्यांच्या बोर्डावर लिहून घेतलेली आहे, तर त्यांनी ते पण त्याच्यात पण करेक्शन करायला पाहिजे. आणि अ, थोडक्यातच सांगायचं झालं म्हटलं तर जसं आमच्या एका भाऊंनी तरुणांनी सांगितलं का भूमिपुत्रालाच आम्ही संधी देणार आहे, कारण आजपर्यंत मी तर कधी वीस वर्षात अ, भुजबळ साहेबांना शंभर क- मीटर आणि पन्नास मीटर एवढ्या जवळून तर कधी बघितलं नाही आणि भेटायची तर गोष्ट दूरच राहिली. तर माणिक भाऊ हा हक्काचा माणूस आहे का आम्ही सर्व तरुण आजही आत्ता जरी म्हटलो तर माणिक भाऊंच्या बंगल्यावर कधी जाऊ शकतो आणि कधी भेटू शकतो, म्हणून आम्ही भूमिपुत्रालाच संधी देणार आहे हे नक्कीच आहे.
आता इथं तुम्ही सांगताय का आम्ही भूमिपुत्राला संधी देणार आहे, बरोबर आहे, अगदी हा प्रश्न तुमचा एकदम सा साहजिक आहे. परंतु आता सध्यापर्यंत तुम्ही असा काही प्रश्न आहे का माणिक भाऊंकडे गेले आणि तो त्यांनी सॉल्व्ह केला, असं काही तुमच्या निदर्शनास?
कसं आहे, अजूनपर्यंत तर कसं ग आमच्या गावात एकोपा आहे आणि तो तसाच टिकून राहणार आहे, त्याच्यामुळे अशी तर गरज आम्हाला कधी पडणार नाही. पण भविष्यात कधी पडली तर माणिक भाऊ शंभर टक्के आमच्यासाठी उभे आहे.
आता सध्याचे विद्यमान जे आमदार आहे आणि माणिक भाऊ आता याडलेले माणिक भाऊंला, याच्या पाठीमागचं काय कारण आहे?
कसं आहे, आता भरपूर तुम्ही विकास पुरुष विकास पुरुष असं त्यांनी गाजवलंय, तर ते लोकप्रतिनिधी असल्यामुळे ते विकास पुरुष कदाचित असं म्हणू का ते झाले होते. पण आता आम्हाला असं वाटतंय का पुढचे पण विकास पुरुष वाढले पाहिजे ना, कारण कवर एकच विकास पुरुष राहणार आहे, तर पुढले पण नवीन विकास पुरुष तयार झाले पाहिजे, तर त्यासाठी आम्हाला दुसऱ्याला संधी देणं गरजेचंच आहे. आणि मेन फॅक्टर म्हणजे मराठा समाज असल्यामुळे जे साहेबांनी साहेब जे निवडून आले तर त्याच्यात मराठा समाजाचाही मोठा वाटा होता, हे त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे होतं. आणि मराठा समाजावर आरक्षणाच्या बाबतीत त्यांनी जी त्यांची भूमिका मांडली त्यांच्या समाजासाठीच मांडली फक्त. मग आम्ही त्यांचे कोणी नव्हतो का? का आम्ही त्यांना मतदान केले नव्हते का? मराठा समाजाने त्यांना मतदान केले नव्हते का? कारण वीस वर्ष ते जे निवडून आले ते फक्त ओबीसीच्या मुद्द्यावरच निवडून आले का, किंवा ओबीसी समाजावरच निवडून आले का? तर असं नाही आहे. तर त्यांनी हा दुजाभाव आणि जनतेमध्ये जे विष पेरण्याचा प्रयत्न केलेला आहे तो त्यांनी लोकप्रतिनिधीला ते शोभत पण नाही आणि त्यांनी तो करायला नव्हता पाहिजे, तरी तो केलाय, तर त्यात शंभर टक्के इफेक्ट त्यांना जाणवणारच.
नक्कीच अजूनही काही तरुण आहे आपल्यासोबत. तर आपण आरक्षणाच्या बाबतीमध्ये भुजबळ साहेबांनी जो विरोध केला त्याबद्दल काय सांगाल?
आरक्षणाच्या बाबतीत तर त्यांनी विरोध करायला नकोच होता, कारण एवढ्या मोठ्या पदावर बसलेल्या नेत्यांनी एका म्हणजे एक समाज आपल्या स्वहितासाठी किंवा तळागाळात गेलेल्या समाजासाठी जर तो हक्क मागतोय तर त्या बाद त्याबद्दल त्यांनी ते विधान करायला नको होतं. आणि त्या निमित्ताने त्यांनी त्या समाजाचा रोष ओढून घेतलेला आहे. ज्या समाजाने त्यांना आत्तापर्यंत वरती आणलेलं होतं, ज्या समाजाने त्यांना तारून ठेवलं होतं, गेली वीस वर्ष ते येवला मतदारसंघामध्ये येवला मतदारसंघाचं विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व करतात. ते म्हणतात आम्ही विकास केला विकास केला. ठीक आहे, तुम्ही विकास केला, पण तो विकास आम्हाला फक्त सुरुवातीच्या पाच वर्षांमध्ये दिसला. नंतरचे पंधरा वर्षे जे काही आहे ते फक्त तुम्ही ठेकेदार पोहोचले असं आम्हाला वाटतंय. बाकी जर तुम्ही बघताय विकास तर तो पिंपळस ते येवला जे रस्त्याची परिस्थिती झालेली आहे, जो नाशिक औरंगाबाद हायवे तो तो विकास आम्हाला स्पष्ट डोळ्यांनी दिसतोय. आमच्या मतदारसंघातील जेवढे पण जिल्हा मार्ग आहे, जिल्हा मार्गांवर गेल्यानंतर आम्हाला फु एक एक फुटाचे खड्डे आहेत, तिथं मोटरसायकल चालवता येत नाही, शेतकऱ्यांना ट्रॅक्टर काढता येत नाही. जे जिल्हा मार्ग आहे ते अगदी श शेतीला लागून असतात, शेतकऱ्यांना ट्रॅक्टर तिथूनच काढावं लागतं. शेतकऱ्यांना जर तिथून जर तुम्हाला ट्रॅक्टर काढता येत नाही, मालाची वाहतूक करता येत नाही, तिथं कसला झाला विकास?
त्यामुळे गाड्यांचा मेंटेनन्स वाढतोय, शेतकऱ्यांचा खर्च वाढतोय. त्यानंतर स्थानिक जी जनता आहे, स्थानिक जनतेला कधीही आपले प्रश्न जर मांडायचे असतील तर नेता लगेच त्यांच्या त्या त्या ठिकाणी त्यांना उपलब्ध असायला हवा. तर आता अशी परिस्थिती आहे की आपला घरात काय चाललेलं आहे ते आपले शक्यतो जे काही आपल्याला घरात अडचणी येतात आपल्या शेजारच्याला माहिती असतात, पण दुसऱ्या गावातल्याला कुणाला माहिती नसतात. तर आमच्यासाठी आमचा शेजारचा नेताच आमच्यासाठी योग्य ठरणार आहे. त्यामुळे आम्ही सर्व समाज बांधवांनी हे ठरवलेलं आहे की आम्ही आता स्थानिक आमदारच निवडून देणार, आम्हाला आता बाहेरचे नको.
परिवर्तन करणार तुम्ही.
परिवर्तन करणार, परिवर्तन शंभर टक्के होणारच.
सध्या निवडणुकीचं वारं वाहत आहे, तर सध्या तुमच्याकडे काय परिस्थिती आहे?
आमच्या काही नाही, आमचं असं ठरलेलं आहे जे जरांगे पाटील ते करणार आमचा पूर्ण समाज. आणि साहेबांनी, भुजबळ साहेबांनी आमच्या समाजाच्या भावना दुखावलेल्या आहे, त्यामुळं आमचं गाव पूर्ण ग्रामपंचायतीसारखं ए टू झेड मतदान हे पूर्ण माणिक भाऊ शिंदे यांना टाकणार आहे. आणि जर भुजबळ साहेब लई ओबीसी उभ ओबीसी म्हणतात, मग भुजबळ साहेबांनी नांदगावमध्ये त्यांचा पुतण्या का उभं केला?
लोकलला नेते होते, त्यांना का चान्स नाही दिला?
अहो का चान्स दिला नाही म्हणजे भुजबळनं फक्त मलिदा गँग उभी केली. समजा आता पाट आहे आपला, पाटाचं कॉन्ट्रॅक्ट हे कोणाला दिलं? एकही मराठ्याला दिलं नाही, ते सगळं ओबीसी नेत्यांना दिलं.
नाही मग ओबीसी नेत्यांना दिलं, पण आपले त्यामध्ये भेदभाव केला असं म्हणायचं की तुम्हाला?
शंभर टक्के भेदभाव झाला. भेदभाव हा भुजबळ साहेबांनीच केला. मा माळी मराठा हा वाद फक्त भुजबळ साहेबांनी लावला, नाही तर दोन्ही समाज एकोपाक्याने नांदत होता.
आज आता माणिक भाऊ शिंदे जे आहे त्याबद्दल काय सांगाल, त्यांच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
त्यांच्याबद्दल काही नाही. मानी भाऊ म्हणजे आमच्या घरचे सीट आहे, आम्ही त्यांच्या किचनपर्यंत जाऊ शकतो. तसं भुजबळ साहेबाच्या अजून ऑफिसची कोणी पायरी चढलेली नाही किंवा भुजबळ साहेबांकडे कोणाचं काम बी पडलेलं नाही. मानी भाऊ निम्म्या रात्री आवाज देता, म्हणजे आवाज द्या, ते आपल्या हाकेला कधी बी उभे राहतात.
आता सध्याच्या आपल्या येवला आणि कोटमगाव हे खूप कमी अंतर आहे, तर हे कमी अंतर पा पार करण्यासाठी भुजबळ साहेबांनी आपल्याला उड्डाण पूल दिलेला आहे, परंतु त्या उड्डाण पुलाचा तुम्हाला काय फायदा होतोय का?
उड्डाणपूल नांदगावला पण झालेलं आहे ना. सुहास अण्णा कांदे एक आपल्यापेक्षा पाच वर्षात जास्त निधी वैजापूरला आलेला आहे, नांदगावला आलेला आहे, कोपरगावला आलेला आहे.
हम्म हम्म अच्छा,
मग हे मंत्री असून आपल्याकडे का नाही आलं? विकास करणं म्हणजे विकास केला म्हणजे त्यांनी उपकार केले आपल्यावर? आम्ही निवडून दिले त्यांना, आम्ही मराठ्यांनी मतदान केलेले आहे, हक्क आहे ना.
हक्क आहे तुमचा.
मग
बदल घडव घडवायचा आहे का?
मग घडवायचं ना आता. आता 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 मानिक भाऊकून उपकार करून घेऊ आम्ही.
का पण का?
त्यांनी आमच्या मराठा आरक्षणाला विरोध केला ना, काय गरज होती? पण मराठा आरक्षणाला विरोध केला हा, तुम्ही जर ओबीसी एवढा कळवळ आहे तुमचा, तर मग सुहास अण्णा कोण आहे?
कोण आहे?
ओबीसी.
ओबीसी. मग त्यांच्या विरोधात का सीट दिलं?
राजकारण हे त्यांच्या घरापुरतंच फिरवतं असं तुम्हाला म्हणायचं?
हो, त्यांच्या घरातच चालतं बघ. इथं दुसऱ्यांना द्यायचं ना. भरपूर समाजातून ओबीसी इथं दुसऱ्या जागा द्यायची आमदारकीला.
जे मतदानाचं वातावरण आहे, तर आता सध्या घड्याळ एक आहे आणि तुतारी एक आहे, तर तुम्ही कोणाला मतदान करणार आहे?
आता मी एक अ, गरीब माणूस आहे आणि हातावरचा माणूस आहे. तर मी चार चार पंचवार्षिकला साहेबांना आम्ही मत दिलेलं आहे.
बरोबर.
मत दिल्यानंतर त्यांनी काहीच आमचं गरिबासाठी काहीच केलेलं नाही आत्तापर्यंत. माझं वय पंच्याहत्तर झालेलं आहे. तशी मी बघतोय की साहेबांनी आमच्यासाठी गरिबासाठी काहीच केलेलं नाही. आणि त्यांनी असे वक्तव्य केलेले आहे का मराठ्यांनी आता घरच्या घरी बाजरा
बरोबर.
आणि सातबारा काय तुमच्या बापाच्या नावावर लिहिलेला आहे का रे, असे शब्द वापरल्यामुळे कसा समाज तिकडे जाईल? आम्ही अं, माणिक भाऊलाच मत देणार आहे, तुतारीला आणि जरांगे पाटील बस.
तुतारीला मतदान करणार. ज काल जरांगे पाटील येऊन गेले आपल्याकडं, हं, त्याचा काही इफेक्ट होईल?
हो, आले होते. शंभर टक्के, एकशे पाच टक्के, शंभर टक्के जाऊ दे, एकशे पाच टक्के होणार.
तुम्ही तुतारीलाच मतदान करणार?
एकदम तुतारी. मा- हा माणसाने वाजवली तुतारी.